लहान मुलात ज्याला देव दिसत नाही त्याला तो जगात कुठेही दिसणार नाही.
ही घटना का घडली की भगवंत आषाढी वारीच्या निमित्त यात्रेतच मंदिरात का नव्हते? आषाढी एकादशीच्या दिवशी आषाढी एकादशीची जी वारी, आषाढी वारी आपण म्हणतो, पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी या महाराष्ट्रातून अनेक राज्यातून लाखो varkari साधुसंत त्या ठिकाणी जातात आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक होतात आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. एवढी ताकद भगवंताची. शेकडो वर्षापूर्वी आषाढी वारीच्याच दिवशी, म्हणजेच आषाढी वारी चाललेली होती आणि त्या दिवशी पंढरपूरच्या मंदिरामध्ये पांडुरंगाचं दर्शन आरंगावच्या दिंडीला झालेलं नव्हतं. एवढंच नाही तर प्रत्यक्ष संत नामदेवांना सुद्धा पांडुरंग मंदिरात दिसत नव्हते हो. अशी घटना घडली. एवढंच नाही तर जवळजवळ चार दिवस पांडुरंगाच्या मूर्तीला घाम फुटला होता हो. ब्राह्मण मंडळी पुसून पुसून कंटाळले, परंतु घाम थांबत नव्हता. ही घटना का घडली की भगवंत आषाढी वारीच्या निमित्त यात्रेतच मंदिरात का नव्हते, हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं हे नक्की समजेल आपल्याला, आणि प्रत्येक लहान मुलामध्ये देव हा निश्चित असतो हे सुद्धा समजेल. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. ही माहिती ऐकल्यानंतर जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या. तर मित्रांनो, या महाराष्ट्रामधला सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पुणे सोलापूर रस्त्यावरती टेंभुर्णीजवळ वरवडे टोल नाका आहे आणि या टोल नाकापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावरती अरण नावाचं गाव आहे. आणि याच अरण नावाच्या गावामध्ये संत शिरोमणी सावता माळी त्या ठिकाणी राहत होते आणि आपली शेती करत होते. अफाट भक्ती पांडुरंगाची. आपल्या शेतामध्ये प्रत्येक येणारं पीक, बाजरी असो, ज्वारी असो, गहू असो, कांदा, मुळा, या प्रत्येक पिकामध्ये माझा पांडुरंग आहे असं ते पाहत होते. पंढरपूरला कधी जात नव्हत्या, ध्यान देऊन ऐका. माझा पांडुरंग माझ्या शेतामध्ये आहे. ढेकळा नांगरणी जर केली ना तर ढेकळामध्ये सुद्धा पांडुरंग पाहायचे. एवढी अफाट भक्ती. आणि त्यावेळी दुष्काळी परिस्थिती होती. संत सावतामाळी यांची शेती सुकून चालली होती पाण्यावाचून. त्यांनी विचार केला की आता आपण विहीर खांदावी. परिस्थिती बेताची होती आणि संत सावतामाळी यांनी विहीर खांदायला चालू केली. एकटेच विहीर खांदत होते. पार घेतली आणि विहीर खांदायचं काम चालू केलं. ते दिवस होते आषाढी वारीचे आणि आषाढी वारीला त्या गावातून, अरंग गावातून दिंडी निघाली पंढरपूरच्या दिशेनं. संत सावतामाळी यांची शेती सुकून गेलेली होती. शेतामध्ये गाजरं होती, रताळं होती आणि नुकतीच बाजरीची पेरणी झालेली होती. संत सावतामाळी यांचे मुलीचं नाव नागू मुलीचं नाव होतं. आपल्या वडिलांची अफाट असणारी भक्ती ती दररोज पाहत होती. आपल्या वडिलांच्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द पांडुरंगाच्या नावाचा ती ऐकत होती. तिच्यावरती संस्कार होते भगवंताच्या भक्तीची. आणि या छोट्याशा मुलीनं आपल्या शेतातली गाजरं आणि रताळं एका कापडामध्ये बांधली आणि त्या अरणगावच्या जाणाऱ्या दिंडीला आडवी गेली आणि सांगितलं, अहो तुम्ही पंढरपूरला निघालाय ना, आमच्या शेताचा धनी पंढरपूरला आहे आणि शेताच्या धन्याला ही गाजरं आणि ही रताळं तुम्ही द्यावं. अहो त्या दिंडीतली सगळी लोक हसायला लागली, म्हणली ही पोरगी विडी, हिला काय कळते, ही सडलेली गाजरं सुकलेली गाजरं देव खातोय का? म्हणजे या दिंडीतल्या लोकांनी ती गाजरं आणि रताळं ती फेकून दिली हो खाली आणि त्याच्यावरती नाचायला लागली. मुलगी एका साईडला ढकलून दिली आणि त्या ठिकाणी संत सावतामाळी पळत आले. मुलीला आपल्या पोटाशी धरलं आणि त्या दिंडीतल्या वारकऱ्यांना सांगितलं, अरे लहान मुलामध्ये तुम्हाला देव दिसत नाही, लहान मुलामध्ये देव असतो आणि तुम्ही लहान मुलाला ढकलून दिले. आता तुम्ही पंढरपूरला गेल्यानंतरही तुम्हाला देव त्या ठिकाणी दिसणार नाही. सगळी varkari मंडळी हसायला लागली, म्हणजे असा हा काय म्हणतोय, वेडा म्हणतोय, देव तर आम्हाला दिसणार. आणि पांडुरंगाच्या नामस्मरणात ती दिंडी पंढरपूरच्या दिशेनं निघून गेली. आणि इकडे संत सावतामाळे यांची मुलगी नागू रडत होती आणि त्या ठिकाणी संत सावतामाळे यांचा दोस्त होता सुडीदार काशीबा नावाचा, तो सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त होता. काशीबा जवळ आला आणि त्या नागूला समजावू लागला, नागू तू रडू नकोस, तू दिलेली शिदोरी पांडुरंगाला मी घेऊन जातो. नागूने दिलेली जी शिदोरी होती, गाजरं आणि रताळं, त्यानं कापडामध्ये परत बांधली आणि पंढरपूरच्या दिशेनं तो काशीबा निघाला. लांबून ओरडून सांगत होती की काशीबा माझ्या धान्याला सांग, एकदा तरी माझ्या शेताकडे यायला सांग, शेताची अवस्था काय झाली, पाणी नाही, देवा तुम्ही एकदा तरी या, निरोप सांग. काशीबानं हा म्हटला आणि काशीबा पंढरपूरच्या दिशेनं चालत सुटला. आता पंढरपूरमध्ये गेल्यानंतर लाखो लोक त्या ठिकाणी आषाढी यात्रेच्या निमित्त आले होते. सगळ्या दिंड्या त्या ठिकाणी त्या आलेल्या होत्या, परंतु काशीबाला त्या ठिकाणी कुणी आत सोडत नव्हतं, ढकलून लावत होतं ब्राह्मण मंडळी. परंतु त्या ठिकाणी काशीबानं चुकून आत गेला मंदिरात आणि देवाच्या पुढं ती गाजराने रताळ ठेवली. ब्राह्मण मंडळीनं पाहिलं आणि काशीबाला ढकलून बाहेर काढलं. परंतु त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवंतानं ती गाजराने रताळ खाल्ली होती. त्या ठिकाणी काशीबा बाहेर आला आणि इकडं बाकीच्या लोकांना दर्शनाला आत सोडलं. परंतु जी दिंडी आली त्या अरणगावची, ह्या दिंडीतली varkari आत दर्शनाला गेल्यानंतर त्यांना भगवंताचं दर्शन होत नव्हतं, भगवंतच त्या ठिकाणी दिसत नव्हते त्यांना. दिंडीतली लोक सगळी म्हणले, याला काय चमत्कार झालाय, भगवंत नाहीत. एवढंच नाही तर या आषाढी यात्रेच्या अगोदर पंढरीच्या पांडुरंगाला चार दिवस नुसता घाम येत होता हो. त्या ठिकाणचे पुजारी पुसायचे तर घामाचं लोट चालूच, पण असं का होतं हे कळेना. कारण मित्रांनो, त्या ठिकाणी पांडुरंगाचा भक्त संत सावतामाळी आपल्या अरण नावाच्या गावामध्ये विहीर खांदत होते आपल्या शेतामध्ये पारेने, आणि त्यांना जो घाम येत होता लक्षात घ्या, भक्ताला घाम येतोय पण इकडे पंढरपूरला देवालाही घाम येत होता. एवढी भक्तीची ताकद. आता संपूर्ण पंढरपूरमध्ये यात्रेमध्ये हाहाकार माजला की देवाला घाम येतोय, देवाची मूर्तीच नाही त्या ठिकाणी, काही लोकांना दर्शन होत नाही, असं सगळीकडे बोलबाला झाला. आणि त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली, संत नामदेव, अनेक संत त्या ठिकाणी आले बघा सगळे. आता लोकांनी सगळ्या सांगितलं की संत नामदेवांना पांडुरंग दर्शन देतात, म्हणून संत नामदेवांना सांगितलं तुम्ही तरी बघा गाभाऱ्यात जाऊन. आणि त्या ठिकाणी संत नामदेवांना सुद्धा दर्शन झालं नाही, कारण त्या ठिकाणी काशीबा या भक्तानं सांगितलं होतं की देव जरी म्हणला दर्शन द्यायचंय तरी दर्शन होणार नाही. ह्या भक्ताचा ऐकला देवाने सुद्धा. आता संत नामदेवांना दर्शन झालं नाही म्हणल्यावर संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नामदेव सगळे त्यांचे बहीण भाऊ आणि बरेचसे संत अरंगावच्या दिशेने निघाले. अरंगावला त्या ठिकाणी आले आणि इकडे अरंगावला घडतंय काय? संत शिरोमणी सावतामाळी यांची मुलगी नागू ताप आलाय, फणफणली आणि ती आपल्या धन्याची वाट पाहते. धनी म्हणजे त्यांच्या मळ्याचा मालक पंढरीच्या पांडुरंगाला ती मानत होती. ताप आलाय, अंग फणफणले सगळं तापाने आणि झोपेत ती चावळत होती, पांडुरंग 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 भगवंता ही मला भेटायला ये, अशी ती म्हणत होती. आता संत सावतामाळी सुद्धा चकित झाले की आता करायचं काय? पोरगीने अन्न पाणी घेतलेलं नव्हतं, प्राण तिचा कंठात आलेला होता. आणि त्याच ठिकाणी संत ज्ञानदेव आले, संत ज्ञानेश्वर माऊली, संत सोपान काका, सगळी मंडळी त्या ठिकाणी आली. संत नामदेव, संत सावतामाळी यांना गगनात मावेनासा आनंद झाला. त्यांना वाटलं की आता माझी मुलगी बरी होईल. संत नामदेवांना सांगितलं की तुम्हाला पांडुरंग दर्शन देतो ना, मग आता पांडुरंगालाच तुम्ही इथं बोलवा. आणि संत नामदेवांनी त्या ठिकाणी भगवंताला विनवणी चालू केली की कुठे गुंतलाशी पंढरी राया, तू भक्ताचा कैवारी, संकल्पाचा दाता आहेस तू, आज या छोट्याशा मुलीसाठी तुला यावंच लागेल. संत नामदेव त्या ठिकाणी म्हणाले. विनवणी करत होते परंतु पांडुरंग त्या ठिकाणी येत नव्हते. संत शिरोमणी सावतामाळी यांना फार काळजी वाटली. त्यांना वाटत होतं की हे भगवंता, मी तुझी मनापासून भक्ती केली, कणाकणामध्ये तुला मी पाहिलं, शेतामध्ये येणाऱ्या प्रत्येक पिकामध्ये तुला मी पाहिलं, तू आता माझ्या मुलीसाठी येत नाही. आणि त्या ठिकाणी संत सावतामाळी यांनी घरात पडला इळा घेतला बघा. इळा घेऊन पांडुरंगांना सांगितलं, अरे पांडुरंगा, तू नाही ना आलास तर तू माझ्या हृदयामध्ये आहेस, नक्की तू माझ्या हृदयामध्ये आहेस. आणि आपलं इळ्याने छाती फाडली हो संत सावतामाळे यांनी. चमत्कार झाला, बेशुद्ध पडल्या, खाली पडले संत सावतामाळे. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष पंढरीच्या पांडुरंगाला सगुण रूपामध्ये यावं लागलं आणि दर्शन द्यावं लागलं. भगवंताने हात वर केला नुसता, संत सावतामाळे यांची मुलगी उठून बसली आणि भगवंताच्या पायाशी लीन झाली. सगळे संत चाट पडले, संत ज्ञानेश्वर माऊली, संत नामदेव महाराज. आणि भगवंताने त्या ठिकाणी नुसता हात वर केला तर संत सावतामाळे उठून बसले आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक झाले. आणि इकडे जी विहीर खांदत होते एकटे बघा, त्या विहिरीला सुद्धा भरपूर पाणी लागलं. भगवंताची लीला ही सगळी. आणि नंतर जाताना पंढरीच्या पांडुरंगानं सांगितलं संत सावतामाळे यांना की मी तुझ्या शेतामध्ये कायमचा राहील या अरंग गावामध्ये. आणि प्रत्येक पिकामध्ये नंतर पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन व्हायला लागलं संत सावतामाळे यांना. तर मित्रांनो, भगवंताची जर भक्ती मनापासून केली तर देवालाही यावं लागतं. लहान मुलं असतात, त्यांचा तिरस्कार कधी करायचा नसतो, कारण लहान मुलामध्ये देव असतो आणि त्यांचा ऐकतो. लक्षात घ्या, ह्या सुंदर माहितीतून आपल्याला एकच घ्यायचे, लहान मुलामध्ये देव असतो, त्यांचा तिरस्कार कधी करायचा नसतो, कारण त्यांची भक्ती, त्यांनी दिलेला भगवंताला आवाज आणि त्यांची भक्ती देवापर्यंत नक्की पोचते. तर मित्रांनो, आजही आपण पाहतो की पंढरीचे पांडुरंग त्यांची पालखी आजही अरण गावाला संत सावतामाळी यांना भेटायला जातात. बघा, पांडुरंग आजही जातात. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी भगवंतानं आपलं वचन पाळले बघा. आज सुद्धा आजही या अरण गावामध्ये संत सावतामाळी यांनी खणलेली विहीर आज सुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. स्वतः खणली त्यांनी विहीर, त्यांची शेती, त्यांचा मळा, त्यांचं मंदिर, त्यांची समाधी सगळं पाहावयास मिळतं. म्हणून मित्रांनो, पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती मनापासून करा. आजही पांडुरंग त्या ठिकाणी बघा. आज सुद्धा आषाढी कार्तिकीच्या निमित्त चाललेल्या दिंडीमध्ये नक्की सहभागी व्हा. चार पावलं तरी चाला आणि दिंडीला फुल ना फुलाची पाकळी नक्की मदत करा. बघा, ती भक्ती तुम्हाला आणि त्या भक्तीच्या माध्यमातून पुण्य नक्की मिळेल. सुंदर अशी माहिती आवडली ना तर जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.